सुस्वागतम. muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, अक्षय आणि रमा आता रूममध्ये असतात. तर अक्षय आता स्वयंपाक करत असतो. तर आता अक्षय स्वयंपाक करत असताना बाहेरच्या दोन बाई गुपचूप दरवाजात तिथे येतात आणि अक्षय स्वयंपाक करत असल्याचे बघताच त्या एकमेकींमध्ये कुजबुजू लागतात आणि म्हणतात की अगं बघ, हिचा नवरा तर स्वयंपाक करतोय आणि ही तर नुसतीच बसली. तर तेवढ्यात वॉचमनची बायको तिथे येते आणि म्हणते की तुम्हाला काय तिथे जेवायला जायचं का, चला इथून निघा. तर लगेच ती बाई म्हणते की अगं या बाईने तर कहरच करून ठेवला, नै नवऱ्याला स्वयंपाकाला लावले, आपल्या इथे असं चालेल का? दुसरी बाई म्हणते की एखादा जर गरीब नवरा मिळाला तर किती फायदा घ्यावा एखाद्याचा. वॉचमनची बायको म्हणते की कशाला दुसऱ्याच्या पंचायती करता, स्वतःचा संसार सांभाळा अगोदर. आता पंकज हा मुकादमाच्या घरी सोफ्यावर बसलेला असतो. पंकज म्हणतो की रमा आणि अक्षय मग कुठे गेले असतील? तेव्हा सीमा म्हणते की मला तर आता वेगळीच काळजी आहे. सीमा म्हणते की आता जर हे इथे आले आणि पंकज भाऊजींना जर यांनी इथे बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. तेव्हा आनंद पंकजला म्हणतो की आता तुम्ही तुमच्या घरी जा, नाहीतर उगाचच पंचायत व्हायची, आपण नंतर सापडू रमा आणि अक्षयला. तर आता लगेच सीमा म्हणते की हे आले वाटतं आणि घाबरतच आता आनंद पंकजला भिंतीच्या पाठीमागे लपवतो. तेवढ्यात आता शशिकांत आणि रेवा तिथे येतात, पण दरवाजात पंकजच्या चप्पल बघून शशिकांत म्हणतो की ए काय चाललं आणि इथे कुणी रमाच्या घरचं आलं की काय? शशिकांत म्हणतो की फालतुकड्या चपला आपल्या दरवाजात कुणी ठेवल्यात? तर शशिकांत आता मोठ्याने ओरडत म्हणतो कोण आलंय आपल्या घरात आणि या फालतुकड्या चपला कुणाच्या आहे? तेव्हा लगेचच आनंद म्हणतो की सिक्युरिटी सिक्युरिटीच्या आहेत. शशिकांत म्हणतो की सि सिक्युरिटी इथे चपला काढून काय गेटवर पहारा देतो का? तर सीमा म्हणते हो तसंच असेल. शशिकांत म्हणतो की सीमा मी तुला काय विचारतोय, रमाच्या घरचं कुणी आलंय का? तर आता शशिकांत हा इकडे तिकडे बघू लागतो. तेव्हा सीमा घाबरतच म्हणते की नाही नाही कोणी नाही आलं, मी शपथ घेऊन सांगते. तर आता इकडे रमा ही अक्षयकडे येते आणि अक्षयला म्हणते की अहो माझं काम मला करू द्या ना आणि माझा स्वयंपाक मला करू द्या ना, त्या बायका काय बोलून गेल्या बघितलं का तुम्ही? तर अक्षय म्हणतो की मला काही बोलल्या का? आणि लगेच रागाने अक्षय हा लाटणं घेऊन बाहेर येतो आणि त्या बायकांना थांबवत म्हणतो की हो हो तुम्हीच का माझ्या घरात डोकावत होता का? आणि अक्षय आता वॉचमनच्या बायकोला म्हणतो की काकू यांचा काही प्रॉब्लेम आहे का? सकाळी पाणी भरत होतो तेव्हाही प्रॉब्लेम आणि आता मी माझ्याच घरात स्वयंपाक करतो तरीही यांना प्रॉब्लेम. तर काकू म्हणते की तुम्ही नका एवढं मनाला वाटून घेऊ. अक्षय म्हणतो की तुमच्या नवऱ्यांना सांगा ना तुम्ही असंच कामं की अशी भाजी करून द्या आणि पोळ्या लाटून द्या म्हणून, दुसऱ्यावरती कशाला जळताय? तर लगेच एक बाई म्हणते की अहो नॉनव्हेज असल्यावरती बनवतात ना ते भाजी. तर अक्षय म्हणतो की अरे वा, मग त्यांच्यावरती अजून जबाबदारी टाका आणि अजून कामं द्या त्यांना. अक्षय म्हणतो की माझं माझ्या बायकोवर प्रेम आहे आणि आम्ही दोघांचा आमचा संसार आहे, तेव्हा दोघांनी बरोबरीने कामं केली पाहिजे की नाही?
अक्षय म्हणतो की तुम्ही तुमच्या नवऱ्यांना जर कामाला लावलं ना तर तुमचे मुलेसुद्धा मग बघतील आणि ते सुद्धा कामं करू लागतील. अक्षय म्हणतो की तुम्ही तुमच्या नवऱ्यांना आणि मुलांना अगोदर सुधारा, मग ते जर सुधारले तर देश सुधारतील. तर आता तेवढ्यात इकडे शशिकांत बोलत असताना म्हणतो की खरं सांगा कुणाच्या चप्पल आहेत त्या? आणि तेवढ्यात पाठीमागून रमाकांत पायरीवरून खाली येत म्हणतो की माझ्या चप्पल आहेत त्या, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा शशिकांत म्हणतो की त्या तुझ्या चप्पल आहेत, तर आनंद एवढा घाबरला का आणि सीमा एवढी थरथरली का? तर लगेच रमाकांत म्हणतो की तू ओरडलास तेवढा ना कुणालाही वाटन आपल्याकडून काही चूक तर झाली नाही ना. तर रमाकांत म्हणतो की तुझी भीती वाटते. तेव्हा शशिकांत म्हणतो भीती तर वाटायलाच पाहिजे, कारण मर्द आहे मी आणि मर्दाची भीती वाटायलाच हवी. रमाकांत म्हणतो की या भीतीमुळे एक दिवस सगळेच जण तुला सोडणार आहेत दादा. तेव्हा आई आजी आणि शशिकांतला मोठा धक्का बसतो. रमाकांत म्हणतो की मग त्यावेळेस तुला खूप वाईट वाटेल आणि दर्दही होईल. तेव्हा पाठीवर हात टाकत लगेचच आता शशिकांत म्हणतो की रम्या, मर्द को कभी दर्द नाही होता. इकडे आता रमा ही अक्षयला पुन्हा घरामध्ये आणत म्हणते की तुम्हाला बायकांना त्या बोलायला कस कसं काही नाही वाटत हो, आणि त्या बायका तुम्हाला एवढ्या बोलल्या तरी तुम्ही एवढे शांत कसे राहू शकता आणि एवढे शांतपणाने त्यांच्यासोबत कसं बोलू शकता. इकडे आता अक्षय म्हणतो की फायनली मला यामुळे बरं वाटतंय की आता त्या शशिकांत मुकादमाचे माझ्यासोबतचे सर्व संबंध तुटले. अक्षय म्हणतो की त्या माणसाचे आणि माझ्या आयुष्याचे पूर्ण संबंध संपले, आता त्याचा माझा काहीच संबंध उरला नाहीये. तर अक्षय म्हणतो की आता वाईट वाईट तरी वाटून काय घ्यायचं, कारण आता आपल्या आयुष्यात तरी काय वाईट व्हायचं राहिलंय अजून. अक्षय म्हणतो की आपल्या आयुष्यातील वाईट प्रसंगाची आता मालिका संपली आणि आता आयुष्य आपल्या आयुष्यात जे होणार ते चांगलंच होणार. तर अक्षय म्हणतो की तुझा विश्वास आहे ना रमा माझ्यावर, मग आपण सगळं आता नव्याने उभं करू, असे म्हणत आता अक्षय हा पुन्हा स्वयंपाकाला लागतो. इकडे आता आई आजी शशिकांतला म्हणते की अरे कशाला विषय वाढवतो, आता रमाकांत म्हणतोय ना त्याच्या चपला आहेत म्हणून, मग दे ना सोडून. तर आई आजी म्हणते की जा आता आवरा आणि जा आतमध्ये. तेव्हा पुन्हा शशिकांत आता सीमाला म्हणतो की खरं सांग सीमा, कोण आलंय घरात? तर पुन्हा आता सीमाला मोठा धक्का बसतो. तेवढ्यात पंकजला खोकला येऊन पंकज खोकतो. तर शशिकांत म्हणतो कोणाचा तरी आवाज आलाय, कोण आहे घरात? तर लगेचच सीमा घाबरतच म्हणते कोण नाहीये, कुठं आलंय कोण घरात? तर शशिकांत पुन्हा इकडे तिकडे बघू लागतो. तर लगेच आई आजी म्हणते की अरे शशिकांत, मी आहे ना घरात, आणि कुणी आलं असतं तर मला कळलं असतं, पुरे झालं आता तुझं. त्यानंतर आता रेवा आणि शशिकांत आतमध्ये जातात. तर हात जोडतच सीमा म्हणते की नशीब माझं गेले ते, आणि घाबरतच आनंद आता पंकजला बाहेर आणतो. तर आता पंकज म्हणतो की जावई बापू, रमा आणि दुसरे जावई बापू कुठे आहेत ना हे यांना चांगलं माहिती आहे, पण ते आपल्यापासून काहीतरी लपवतात. तर आता पंकज म्हणतो की पण काही जरी झालं तर मी माझ्या लेकीला आणि जावई बापूला शोधून काढीलच. तर आनंद म्हणतो की पंकज काका चला आता तुम्ही इकडे.
त्यानंतर आता आनंद हा पंकजला घेऊन बाहेर येतो. तर पंकज म्हणतो की आनंदराव, मला तर खूप टेन्शन आलंय, तर आता रमाच्या आईला मी काय सांगू? तर लगेच आनंद म्हणतो की पंकज काका, रमा आणि अक्षय खूप कुठे राहतात ते मला माहिती आहे. तर पंकज म्हणतो की मग चला ना आपण रमाच्या आईला तिकडे घेऊन जाऊ. तर आनंद म्हणतो की ते खूप वाईट परिस्थितीमध्ये आहेत. तर आनंद म्हणतो की मग रमाच्या आईला खूप वाईट वाटेल, तुला काय वाटलं पंकज, आमची काय इच्छा नसेल का अक्षय आणि रमाला आणायची? आनंद म्हणतो की पण आम्हाला माहिती आहे ते आमची मदत घेणार नाहीत. तर आता पंकज म्हणतो की आनंदराव, मी तुम्हाला एक विनंती करू का, मला त्यांच्याकडे घेऊन चाला ना. तर आनंद विचार करू लागतो. इकडे आता रमा आणि अक्षय स्वयंपाक झाल्यानंतर जेवू कर जेवण करू लागतात. तर अक्षय म्हणतो की रमा घे ना आता जेवण करून, अन्नावरती राग काढायचा नसतो. तर रमा म्हणते की तुम्ही असं एवढा राग कसा धरू शकता? तर अक्षय म्हणतो की मी चिडून तरी काय करू आता, कारण पैसा आणि अन्न दोन्हीही गोष्टी माझ्याकडे नाही येत आता. अक्षय म्हणतो की मला आता कशाचीच भीती वाटत नाहीये. तर आता अक्षय म्हणतो की रमा, तू सुद्धा आता तुझ्या मनातली भीती काढून टाक आणि जेव बरं, असे म्हणत अक्षय आता रमाला घास भरवतो. रमा म्हणते की त्या माऊलींनी आपल्यावरती एवढा विश्वास टाकला, आपल्याला एवढं काम दिलं आणि आपण सगळंच त्यांचं वाऱ्यावरती घालवलं आणि आपण घरच्यांना देखील कसं तोंड दाखवणार आहोत, कारण घरच्यांना आपण एका महिन्यात एक लाख रुपये कमवून आणू असे बोललो होतो, कुठून आणायचे आता? रमा म्हणते की आणि तुमची सुद्धा माझ्यामुळे काय अवस्था झाली आणि हे सगळं माझ्यामुळे होतंय हे मला माहिती आहे. त्यानंतर आता रमा आणि अक्षय झोपी जातात. तर दुसऱ्या दिवशी अक्षय हा सकाळी उठून बसतो आणि रमाला हाका मारू लागतो, पण रमा कुठेच नसते. तर आता अक्षय हा पुन्हा रमा रमा असे करत रमाला शोधू लागतो, पण घरात कुठेही रमा नसते. त्यानंतर आता अक्षय हा चाळीच्या बाहेर येऊन म्हणतो की दादा, माझ्या बायकोला कुठे बाहेर जाताना बघितलं का? तर ते लोक म्हणतात नाही हो. तेव्हा अक्षय आता रमाला शोधायला इकडे तिकडे जाऊ लागतो. तर आता रस्त्याने जात असताना अक्षय प्रत्येक माणसाला विचारून दोन वेण्या घातलेल्या बाईला कुठे बघितलं का, पण आता कोणीच अक्षयला सांगायला तयार नसते. आणि आता इकडे रमा सुद्धा रस्त्याने जात असते. तर आता इकडे रमा रस्त्याने जात असताना शशिकांतने अक्षयला सांगितलेले असते की तुला जर या घरात यायचं असेल तर एक लाख रुपये आणावं लागेल आणि माझे ऐकावंच लागेल. तर अक्षयने सांगितलेले असते की ऐकणार नाही. हे सर्व आता रमाच्या डोळ्यासमोर येत असते. आयाजीने सांगितलेले असते की सोड त्या रमाचा हात आणि रेवासोबत लग्न कर. तेव्हा अक्षय म्हणालेला असतो की त्यापेक्षा मी यांचे चॅलेंज स्वीकारील, असे म्हणत आता रमाचा हात धरून अक्षय आणि रमा कसे बाहेर पडलेले असतात हे सर्व आता रमाच्या डोळ्यासमोर येऊ लागते. आणि अक्षयने आपल्या गळ्यात कसे प्रेमाने मंगळसूत्र घातले होते आणि मी फक्त तुझा आहे आणि मला माझ्या बायकोचा खूप अभिमान वाटतो हे अक्षयनं सांगितलेले बोलणे देखील आता रमाला जात असताना आठवत असते. इकडे आता लगेचच जान्हवी ही आरतीकडे येते. आरती आता रिपोर्ट बघत असते आणि तिचा तो रिपोर्ट सापडत नसल्याचे आरतीने सांगितलेले असते. तेव्हा जान्हवी म्हणते की रेवाने तुझे रिपोर्ट घेतले असणार आणि तुझ्या नावासमोर तिचं नाव स्टिकरने चिटकवलं असणार. तेव्हा आरतीला मोठा धक्का बसतो. तर आता आनंद हा पंकजला घेऊन आता रमा आणि अक्षय जिथे राहतात तिथे आलेले असतो. तेव्हा पंकजला बघून रमाला मोठा आनंद होतो आणि म्हण पंकजला रमा म्हणते की तुम्ही इथे काय करताय? तर अक्षय म्हणतो त्या अगोदर रमा मला एक सांग, तुझं गळ्यातलं मंगळसूत्र कुठे आहे? तेव्हा रमाला मोठा धक्का बसतो आणि रमाने ते मंगळसूत्र विकलेले असते. तर आता इकडे रेवा ही रडतच नाटक करत शशिकांतला म्हणते की तुम्ही काहीही करा पण अक्षयला घरी घेऊन या. तर शशिकांत रेवाला म्हणतो की तू सुद्धा जास्त नाटकं केली ना रेवा, तर तुला सुद्धा घराबाहेर हाकलवील. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसतो आणि आता शशिकांतने रेवाला सुद्धा घराबाहेर हाकलण्याची धमकी दिलेली असते. तर आता रमा आणि अक्षय आता कसे पुन्हा स्वतःच्या पायावर उभे राहून संसार फुलावतात आणि शशिकांतच्या नाकावर टिचून कसे एक लाख रुपये फेकून मारतात आणि आता रेवाला कसे घराबाहेर काढतात हे बघण्यासाठी आणि muramba मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.